36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरच्या कुलगुरुपदी नियुक्त झालेल्या डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी पदभार स्वीकारल्यानंतर खुर्चीवर बसण्यापूर्वी थेट नागपूर येथून श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचं दर्शन घेतलं आणि आश्रम या परिसराची संपूर्ण माहिती जाणून घेतली. अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणाऱ्या ज्या राष्ट्रसंतांच्या नावे विद्यापीठ आहे, त्या महामानवाच्या महासमाधीला नतमस्तक होऊन विद्यापीठाच्या खुर्चीवर बसण्याची इच्छा ठेवून आज मी नागपूर येथून थेट गुरुकुंज आश्रम येथे आली असल्याचं मनोगत याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर क्षीरसागर यांनी व्यक्त केलं. येथील परिसर पाहून मी अक्षरशः भारावून गेले. येथून एक नवी ऊर्जा आणि राष्ट्रसंतांचे आशीर्वाद घेऊन मी विद्यापीठातून एक सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी त्यांच्यासह विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर राजीव हिवसे, ग्रंथपाल डॉक्टर विजय खंडार, नितीन खरबडे तसेच अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी प्रकाश महाराज वाघ, सरचिटणीस जनार्दनपंत बोथे, उपसर्वाधिकारी बाबासाहेब बाबाराव पाटील, प्रचार प्रमुख गोपाल कडू, गुलाब खपसे, डॉक्टर पाळेकर, मुख्याध्यापक मनोज कडू, डॉक्टर जनसेवक जयेशपाल, अध्यात्म विभागाचे प्रमुख डॉक्टर राजाराम बोथे, अमोल बांबल आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या संपूर्ण कार्याची तसेच आश्रमीय परिवाराची माहिती प्राध्यापक अरविंद राठोड यांनी कुलगुरू यांना सांगितली आहे. आश्रमीय परिसर बघितल्यावर कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रंथसंपदा, ग्रामगीता, शाल, श्रीफळ भेट देऊन अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं आहे.
अतिशय आनंदाची बाब आहे ही माझ्यासाठी. वैयक्तिकदृष्ट्या या विद्यापीठाची माजी विद्यार्थिनी होते मी आणि तिथनं विद्यापीठाचा कार्यभार उच्च श्रेणीने सांभाळणं हा जो प्रवास आहे त्याचा मला स्वतःला पण खूप आनंद आहे. कारण हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं की ज्या विद्यापीठातनं आपण शिक्षण घेतलं त्याच विद्यापीठात आपण सर्वोच्च पदावर विराजमान होणं आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या जबाबदाऱ्यांचं अतिशय समर्थपणे पालन करणं. तर मला असं वाटतं की हा खूपच मोठा दैवयोग माझ्या नशिबात होता आणि मी त्या अनुषंगाने कुलगुरू झाले. संस्कारित पिढी घडवणं हे खरोखर खूप मोठं आव्हान आहे. त्याच्यात मी पिढीला नावं नाही ठेवणार, कारण जसे आपले पालक होते आणि त्यांनी जसं आपल्याला घडवलं आणि आपण जसं घडलो तसं कदाचित तेवढ्या समर्थपणे आपण आपलं पालकत्व कदाचित निभावू नाही शकलो. त्याच्यामुळे आपली पुढची पिढी तिला फक्त नावं ठेवण्यापेक्षा आपण जर थोडंसं आपल्या अंतर्मनात बघितलं की काय चुकलं, तर सगळ्यांचं चुकलंय. पालकांचं पालक म्हणून चुकलं आहे, समाजाचं समाज म्हणून चुकलेलं आहे आणि हे सगळं काही ठीक करण्यासाठी आता खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला काम करणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. कारण पिढी गारद होणे याच्यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.